मनापासून आभार मानतो. आणि उद्या आपल्या महाराष्ट्रातले एक मोठं असं श्रद्धास्थान लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे, त्यानिमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आजची पत्रकार परिषद बोलवण्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की मागील चार महिन्यापासून आपल्या तुळजापूर शहराची ह्या ड्रग्ज प्रकरणात एक फार अशी एक वेगळ्या पद्धतीची बदनामी झाली. त्यामध्ये आपण तुळजापूर शहरवासी असो किंवा पुजारी वर्ग असो, व्यापारी वर्ग असो, मागील चार महिन्यापासून ड्रग्ज प्रकरणात आपल्याला सर्वच तुळजापूरवासियांना एक खाली मान घालण्याची वेळ आली. आणि त्या ह्याच्यातून आपण हे होतो न होतो, कारण ते प्रकरण अजून संपलेही नाही, तोपर्यंत सोशल मीडियावर मागील दोन दिवसापासून अशी एक बातमी फिरत आहे की ह्या तुळजापूर तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी यांचा महसूल मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीत एक सत्कार समारंभ ठेवलेला आहे. तर तो सत्कार सत्कार समारंभ कशासाठी ठेवलेला आहे, तर तुळजापूर शहरासाठी माननीय आमदारांनी अठराशे साठ कोटी रुपये मंजूर करून आणलेले आहेत असा त्यांचा दावा आहे. आणि ते अठराशे साठ कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल भारतीय जनता पार्टी तुळजापूर शहराच्या वतीनं त्यांचं सत्काराचं आयोजन केलेलं आहे. वास्तविकता अशी आहे की मी जेवढी माहिती घेतली त्या माहितीप्रमाणे हा जो तुळजापूर विकास आराखडा हे जे अठराशे साठ कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, मागच्या अधिवेशनामध्ये त्याला एकही रुपयाचे आत्तापर्यंत तरतूद झालेली नाही. एकही सिंगल रुपयाची तरतूद नसताना आज त्या कामासाठी त्यांचा सत्कार आयोजित केलेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुळजापूर शहर विकास आराखडा जो त्यांनी हे केलेला आहे, म्हणजे डिझाईन केलेला आहे तुळजापूर विकास आराखड्याचा, तो त्यांनी नागरिकांसमोर ठेवला होता. तुळजापूर शहरातील नागरिक असतील, पुजारी असतील, व्यापारी असतील, बरेचसे आक्षेप त्या विकास आराखड्याच्या संदर्भात आलेले होते आणि बऱ्याच नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी, पुजाऱ्यांनी, ज्या महत्त्वाचं म्हणजे पुजाऱ्यांनी बरेचसे आक्षेप घेतले होते की बाबा कुठलीही पुजाऱ्यांना पूर्वकल्पना न देता एक त्याचं डिझाईन तयार केलेलं आहे आणि तो आराखडा फायनली मंजूर झालेला नसताना सुद्धा अजूनही त्याच्यावर बरेचसे आक्षेप असताना किंवा अजून तो प्राथमिक स्वरूपात असतानाही यांनी त्या आराखड्यासाठी माननीय आमदारांचा सत्कार करण्याचा घाट घातलेला आहे. हे म्हणजे खरोखरच हास्यास्पद आहे. दुसरी गोष्ट असं आहे की हा एक अठराशे कोटींचा विषय झाला, ते येणाऱ्या कामांचा आमदार साहेब वारंवार बोलत आहेत किंवा त्याबद्दल त्यांचा सत्कार होत आहे, पण जी मागील काय कामं आहेत, मागील नगर उत्थानचा एक प्रोग्राम त्यांनी मंजूर करून आणला. त्या नगर उत्थानच्या प्रोग्राममध्ये के एच कन्स्ट्रक्शन म्हणून एक छत्रपती संभाजीनगर येथील एक कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. त्या कन्स्ट्रक्शन कंपनीला त्याचं टेंडर मिळालं, वर्क ऑर्डर झाली, एकशे अठ्ठावन्न कोटीचा तो प्रोजेक्ट होता आणि एकशे अठ्ठावन्न कोटीमध्ये त्या कॉन्ट्रॅक्टरने जवळपास सत्तेचाळीस कोटी रुपयांचं बिल उचललेलं आहे आणि जवळपास त्याच रकमेचं कामही केलेलं आहे. एक दोन कोटीचा काय फरक पडत असेल, पण सत्तेचाळीस कोटी रुपयाचं बिल घेऊन तो कॉन्ट्रॅक्टर आज जवळपास आठ महिने झालं ह्या तो हे ते काम पूर्णपणे बंद आहे. तो कॉन्ट्रॅक्टर हा काम सोडून निघून गेलेला आहे. माझं म्हणणं म्हणजे आमच्या सर्वांचं म्हणणं एवढं एकच आहे की जिथं एकदम निर्मनुष्य वस्ती आहे, आज जिथं गुरं चरायला गुरं राखी घेऊन जाते किंवा गुरं चरण्याशिवाय दुसरं तिथं कुठलाही हे नाही, तिथं आज संपूर्ण कॉन्क्रीटचे रस्ते पूर्ण झालेले आहेत. परंतु आम्ही मागील दोन वर्षापासून सातत्यानं हुतात्मा स्मारक ते पावणारा गणपती ह्या रस्त्यासाठी आम्ही आंदोलन छेडले. बऱ्याच वेळा आम्हाला कमिटमेंटही मिळाल्या, सी ओ असतील, प्र प्रशासनातले काय अधिकारी असतील किंवा ते तो करून घेऊ. परत अजूनही मध्यंतरी एक बातमी आली किंवा त्या रस्त्याला मंजुरी मिळाली, पण तो कुठल्या स्टेजला आहे त्याचं उत्तर द्यायला कोणीच तयार नाही. त्या रस्त्याच्या संदर्भात आम्ही सीओनशी वारंवार कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु तेही काय समाधानकारक उत्तर देत नाही. आणि विशेष म्हणजे प्राधिकरणातील सत्तर कोटी रुपये जवळपास शिल्लक आहे. मग ज्या कामाचे ज्या हेडला पैसे शिल्लक आहेत ते पैसे तुम्ही तसेच शिल्लक ठेवून ते काम न करता ज्या कामाला अजून सिंगल रुपयाही मंजूर झालेला नाही त्या कामांची एवढी ॲडव्हर्टाईज करताय.
त्यानंतर तिसरा मुद्दा मुद्दा असा आहे की जे नगर उत्थानचं काम जे झालं त्या नगर उत्थानच्या कामामध्ये नगरपालिकेने दहा टक्के त्याचं लोकवाटा द्यायचा होता. आज त्या कॉन्ट्रॅक्टरचं असं म्हणणं आहे किंवा डिपार्टमेंटचं असं म्हणणं आहे की चार कोटी रुपये आम्ही वारंवार नगरपालिकेला रिमाइंड केले की ते चार कोटी रुपये तुम्ही भरून घ्या, नंतर जो काय सरकारी पुढचा हप्ता येणार आहे तो चार कोटी रुपये तो लोकवाटा भरल्याशिवाय सरकारला देता येत नाही. मग हा नगरपालिकेकडे फक्त रोड, नाली आणि पेवर ब्लॉक करण्यासाठी पैसे आहेत का? किंवा ज्या कामामध्ये तुम्ही प्रचंड भ्रष्टाचार भ्रष्टाचार करू शकता किंवा ज्या कामामध्ये तुमचे काय ठराविक कार्यकर्ते तुम्ही जगवत आहे त्याच्यासाठी त्याच्यासाठी तुमच्याकडे पैसे उपलब्ध आहेत, परंतु नगर उत्थानासाठी चार कोटी रुपये भरण्यासाठी तुमच्याकडे नाहीत का? हे माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. काल परवा तीन एक शववाहिका, एक ड्रेनेजचं अशा काय हा जेटिंग मशीन असं काय तीन वाहनांचं लोकार्पणाचा एक कार्यक्रम घेतला.
Jetting jetting machine jet jetting machine.
सांगण्याची गोष्ट अशी आहे की लोकार्पण सध्या आमदार म्हणून राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी तिथे येणं अपेक्षित आहे आणि लोकार्पण कुणाला करतायत तुम्ही? तुळजापूर शहराला करतात म्हणजे नगरपालिकेला करतायत. नगरपालिकेचा एकही जिम्मेदारी, एकही अधिकारी तिथे उपस्थित नव्हता, एकही सिंगल अधिकारी उपस्थित नव्हता. म्हणजे हा का कुठल्या पक्षाचा कार्यक्रम होता का? राणादादा येते, काही लोक आता फक्त लोटांगणच घालायचं राहिले त्यांचं, ते काय चरण स्पर्श वगैरे झाल्यानंतर तो काय कार्यक्रम होतो, त्याचे काय फोटो सेशन होतं, सोशल मीडियावर व्हायरल होतं आणि जनतेनं आपल्याला. पण लोकार्पण आज तुम्ही पत्रकार आहेत, कुठलंही लोकार्पण तर त्या डिपार्टमेंटचा एखादा जिम्मेदारी व्यक्ती तिथं असणं गरजेचं आहे. होते का सीओ साहेब त्याला? एकही सिंगल माणूस नगरपालिकेचा तिथं उपस्थित नव्हता.